शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना दरमहा सव्वीस हजार रुपये मानधन द्या, जिल्ह्यातील सेंट्रल किचन बंद करा, कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा लागू करा अशा अनेक मागण्या घेऊन शालेय पोषण आहार कर्मचारी आयटेकने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले. आंदोलनामध्ये अनेक कर्मचाऱ्यांनी सहभाग घेऊन घोषणा दिल्या.
प्रशासन वतीने प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना पोषण आहार देण्याकरिता अनेक कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना तुटपुंज्या वेतनावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा लागत आहे. शासनाकडून अशा कर्मचाऱ्यांना महत्त्वाची सुखसुविधा उपलब्ध न करण्यात आल्याने अखेर आयटक वतीने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात धरणे आंदोलन करण्यात आले. शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना एकत्रित सव्वीस हजार रुपये मानधन द्या, वेतन एक तारखेला देण्यात यावे, तसेच कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा लागू करा, कर्मचाऱ्यांना कामानिमित्त रजा मंजूर करा, स्वयंपाकी मदतनीस यांना ड्रेस कोड देण्यात यावे अशा अनेक मागण्या घेऊन या आंदोलनात कर्मचाऱ्यांनी घोषणा सुद्धा दिल्या.
सेंट्रल किचन बंद करा. आयटक जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शालेय पोषण आहार कर्मचारी युनियन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शालेय पोषण आहार.
मी अर्चना भांडवलकर, शालेय पोषण आहार कर्मचारी. आम्हाला हे सरकार अडीच हजार रुपये मानधन देते. पंधराशे रुपये मानधन यांनी दोन हजार तेवीसच्या डिसेंबरला अठरा डिसेंबरला कबूल केलं होतं, पण त्यांनी जी आर काढलेला नाही आणि त्याच्यानंतर हजार रुपये मानधन द्यायचं त्यांनी घोषणा केलेली आहे, पण त्याच्यामध्ये दोन महिने निघून गेले, पण आम्हाला त्याची वाढ दिलेली नाही. आम्ही अडीच हजार रुपयामध्ये जगायचं कसं, हा मोठा आमच्यामध्ये प्रश्न आहे. लाडल्या बहिणीला यांनी पंधराशे रुपये दिले, जे घरी राहते महिला, निवडणूक आली त्यांनी तिला पंधराशे रुपये घोषित करून दिला, पण जी महिला शालेय पोषण आहार कर्मचारीची अडीच हजार रुपये मानधन मिळते तिला तिला यांनी जी आर काढलेला, ती दिवसभर शाळेमध्ये काम करते आणि तिला अडीच हजार रुपये मानधन मिळते. घरी राहणाऱ्या महिलांना मात्र यांनी पंधराशे रुपयाचा जी जी आर काढला, ठीक आहे, दिलं माझ्या बहिणींना पंधराशे रुपये मानधन, पण शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांचं काय? हे सरकार म्हणते, शिंदे सरकार, मी गरीब लोकांच्या पाठीशी आहे, मग आम्ही कोणते श्रीमंत आहे? अडीच हजार रुपयामध्ये दिवसभर काम करतो, महिनाभर अडीच हजार रुपये मानधन देतो, आम्ही आमच्या मुलांचं पालन पोषण कसं करायचं? आम्हाला मानधन वाढीव पाहिजे. मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
एक दिवसीय धरणे आंदोलनात जिल्हा सचिव कॉम्रेड अर्चना भांडवलकर, जिल्हाध्यक्ष कॉम्रेड हेमंत गवई, जिल्हा उपाध्यक्ष कॉम्रेड राजेंद्र शहाडे यांच्यासह शालेय पोषण आहार कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले.